का करता तुम्ही? का करता?
काय ना
हं? बसले आहात, बसले आहात.
नाही ते लिहित आहे घरी पण म्हणून शांत.
शांत राहा, झोपून जा आता.
नाही.
मग आता दारू पिऊन सांगतो तुम्ही बाबा, मग हा बरोबर आहे का?
नाही.
कोण म्हणते जी?
नाही ते आहे.
नाही ती आहे, पण पिला नाही का? तुमच्या चेहऱ्यावरचा हावभाव सांगते आम्हाला पूर्ण टोटल.
नाही नाही. अरे नाही पिलो आहो असं म्हणलो मी.
असा दारू पिऊन शाळेत राहता येते आणि शिकवता येते पोरायले?
नाही येत नाही.
हां, नियमाने येत नाही हे तुम्हाला माहीत आहे.
मी म्हणा येत नाही.
मग कायले पिवा त्याची? आणि एखाद पोरगा कोठी पडला गेला, काही झाला कमी जास्ती, कोण जबाबदार राहील जी? शाळेचा आवाज आला म्हणजे पोरा तुमचे जबाबदार तुम्ही.
हो, ते आलं का आमचे.
मग टेबलावर झोपून राहाल तुम्ही पाय वरता करून, मग जबाबदारी कोणाची?
नाही, ते आमचे बरोबर. शाळेत आलं का आमचे, घरी गेलं का तुमचे.
हां हां.
नाही.